बरोबर.
आता आपल्यासोबत ओबीसी नेते लक्ष्मण हाके आहेत. आपण त्यांच्याकडनं त्यांचा जो धावते दौरे चालू झालेले आहेत त्याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. काय हे दौरे काय आहेत आणि पुढची काय तयारी आहे तुमची?
ओबीसी लोकांना एकत्र आणणं, ओबीसी मधल्या सर्व जाती जमातीच्या लोकांना एकत्र आणणं आणि ओबीसीचं आरक्षण जे अडचणीत आहे, उद्या पंचायत राजच्या निवडणुका आहेत, या पंचायत राजच्या निवडणुकामध्ये बोगस कुणबी सर्टिफिकेटद्वारे जे काही ओबीसीची माणसं कुठंतरी पंचायती मेंबर, झडपी मेंबर, कुठंतरी एखादा झडपीचा अध्यक्ष, महापौर बनवू इच्छित होत होता, तो आता ह्या ज्या बोगस कुणबी सर्टिफिकेटचं जे वाटप महाराष्ट्रामध्ये शासनाच्या संरक्षणात सुरू आहे त्यापासून ओबीसीचे हक्क आणि अधिकार टिकवण्यासाठी आम्ही ओबीसीसाठी लॉंग मार्च काढत आहोत. ज्या दिवशी मनोज जरांगे नावाचा माणूस मुंबईला उपोषणाला बसेल त्या दिवशी आमचा ओबीसीचा लॉंग मार्च या महाराष्ट्रामधून चालू झालेला असेल.
खरं तर या धावत्या दौऱ्यासाठी आता तुमच्याकडं नवीन गाडी आलेली आहे. काय ही गाडी तुम्ही घेतलेली आहे का असं कोणाकडनं आलेली आहे?
हे बघा, मराठवाड्यातल्या लोकांनी ज्यावेळी माझी मराठवाड्यामध्ये विधानसभेच्या प्रचाराच्या दरम्यान गाडी फोडण्यात आली होती त्यावेळी तिथल्या लोकांनी ठरवलं होतं की हाके सर एक सेकंड हँड गाडी वापरतात आणि त्या गाडीचं रनिंग खूप झालेलं आहे, आपल्या नेत्याला सुरक्षितरित्या आणि वेळेत त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी किंवा प्रवासासाठी तिथं पोहोचण्यासाठी एक चांगली गाडी असावी असं त्या मराठवाड्यातल्या अनेक लोकांचं मत झालं. मला माहीत नव्हतं नक्की ते कुठली गाडी देणार आहेत. माझा अंदाज होता मला ते स्कॉर्पिओ देतील किंवा अजून कुठली देतील, पण त्यांनी मला एवढी फॉर्च्युनरसारखी गाडी दिलेली आहे. हे साधन आहे, हे साध्य नाही आहे. माझ्यासाठी साध्य या महाराष्ट्रातल्या ओबीसींचे हक्क आणि अधिकार आहेत आणि हे साधन आहे. त्यामुळे माझी आता उमेद वाढलेली आहे, माझं मोरल वाढलेलं आहे आणि महाराष्ट्रातल्या ओबीसींची लढाई, ओबीसींच्या हक्क अधिकाराची जबाबदारी आपल्यावर आहे. आणि मी इथल्या शासनाला जो जो ओबीसीच्या विरोधामध्ये भूमिका घेईल त्याला मी सळो की पळू करून सोडल्याशिवाय राहणार नाही. मग तो सत्ताधारी असो, विरोधातला असो, आमदार असो, खासदार असो.
तर तुम्ही सत्ताधाऱ्यांविरोधात किंवा याच्याबद्दल बोलताय, पण ओबीसींच्या विरोधात अजितदादा कायमस्वरूपी भूमिका घेताना दिसत आहेत. ओबीसीचा निधी त्यांनी कन्वर्ट केलेला आहे. हा लढा तुम्ही लढणार?
हा लढा निश्चित लढणार. अजितदादा पवार नावाचा माणूस फक्त ओबीसी धनगरांचाच निधी वळवत नाही. कायद्यानं ज्या SC आणि STच्या निधी संदर्भात किंवा त्यांच्या टोटल पॉलिसी, रिझर्वेशन पॉलिसी संदर्भात कायद्यानं कंपल्शन आहे, तरी त्यांचा निधी 746 कोटी रुपयाचा निधी अजितदादांनी वळवलेला आहे. या अजितदादा पवारांच्या बेकायदा वागण्याला आणि तेही अर्थमंत्री पदावर. काय हो फडणवीस साहेब, आमचं तुम्हाला एक सवाल आहे, काय हो त्या अजितदादा पवारांना तुमचं नेहमी अर्थ खातं अर्थ खातं अर्थ खातं असतं? अजितदादा पवारांनी काय मास्टर की PhD मिळवली का? अर्थशास्त्रात PhD मिळवली? काय माहिती आहेत अजितदादांना? 5 इयर प्लॅन माहिती आहेत अजितदादांना? किती शाळा झाली अजितदादा पवारांची? काय म्हणून अर्थ खातं दिलं जातं त्या अजितदादा पवारांना? कधी काळी पोल्ट्री फार्म झाडणारा अजितदादा पवार आणि त्याला तुम्ही अर्थ खातं देताय. द्या ना त्याला सहकार खातं द्या, अजून कुठलं द्या.
अर्थ खातं काय, 20 वर्ष झालं त्या अजितदादा पवार त्या अर्थ खात्याला चिकटून आहेत. खरा हा सवाल आहे. आम्ही खरं बोलणार, वास्तव बोलणार, आमच्या आड येणाऱ्या माणसांच्या विरोधात आम्ही बोलणार.
येणाऱ्या पंचायत राजमध्ये परिवर्तन दिसल, ओबीसी सत्तेत आलेलं दिसल?
हे बघा, आम्ही विधानसभेला आमचं उपद्रव मूल्य दाखवलेलं आहे. पंचायत राजला आमची माणसं निवडून जातात, एवढं आम्ही निश्चित सांगतो.
ओबीसीची तोफ गडालेली आहे, ढाण्यावाघ बोललेला आहे, ओबीसीची ताकद दाखव म्हणतात. ते होते लक्ष्मण हाके. सांगोल्यावरून जगदीश डांगे, NEWS 9 MARATHI.